नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आज एक लेटेस्ट अपडेट देण्यासाठी आलेलो आहे. ते म्हणजे 15 सप्टेंबर 2025ला उत्तर प्रदेशमध्ये प्रायव्हेट कॉलेजमध्ये ज्या विद्यार्थ्यांना MBBSसाठी ॲडमिशन घेणाऱ्या वेगवेगळ्या पॅकेजमधून 10,77,000पासून 18 लाखपर्यंत असणाऱ्या सर्व कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेण्यासाठीची जी काही प्रक्रिया असते त्या संदर्भातला पाठीमागे आपण डिटेल्स व्हिडिओ तुम्हाला बनवण्याचा आपण प्रयत्न केलेला होता. त्याच पद्धतीने आज तुम्हाला एक महत्त्वाचा नोटिफिकेशन मी सांगणार आहे. ते म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये MBBS करण्यासाठी सेकंड राऊंडच्या शेड्यूलमध्ये बदल झालेला आहे. एकतर ऑनलाईन रजिस्ट्रेशनची मुदत जी 15 म्हणजे आज 15 सप्टेंबर 2025 पर्यंत होती ती आपल्याला एक्सटेंड करून मिळालेली आहे आणि ती मुदत 18 सप्टेंबर 2025च्या सकाळी 11 वाजेपर्यंत आपल्याला वाढवण्यात आलेली आहे. त्यानंतर जे काही रजिस्ट्रेशनसाठीची फीस 2000 रुपये आहे ती नॉन रिफंडेबल आणि सिक्युरिटी डिपॉझिट जे आहे ते 2 लाख रुपये आहे. 2,02,000 भरण्यासाठीची मुदत सुद्धा आपल्याला 18 सप्टेंबर 2025च्या 2 वाजेपर्यंत दिलेली आहे. त्यानंतर मेरिट लिस्ट आपल्याला 19 सप्टेंबरला येईल आणि जे काही चॉईस फिलिंग आपल्याला करायची आहे ती मात्र आपल्याला आज 15 पासून 18 पर्यंत मुदत होती ती वाढून आले. 19 सप्टेंबर 2025 पासून ते 23 सप्टेंबर 2025 पर्यंत 4 दिवसामध्ये आपल्याला चॉईस फिलिंग करायचं आहे आणि रिझल्ट आपल्याला 24 सप्टेंबरला मिळेल आणि 25 सप्टेंबर पासून ते 27 सप्टेंबर पर्यंत आपल्याला डाउनलोडिंग अलॉटमेंट लेटर आणि ॲडमिशनची प्रोसेस जी आहे ती मात्र 3 ऑक्टोबर 2025च्या शेवटपर्यंत आपल्याला ॲडमिशन घेता येऊ शकणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना उत्तर प्रदेशमध्ये MBBS करण्याची इच्छा आहे अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक राऊंडमध्ये एंट्री असते मित्रांनो. ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं आहे अशा विद्यार्थ्यांना नवीन चॉईस फिलिंग सुद्धा करता येणार आहे. परंतु यासाठी काही अडचणी आहेत त्यासुद्धा मी तुम्हाला प्रत्यक्षात सांगेन. ज्या विद्यार्थ्यांना UPचं काउन्सिलिंग करायचं आहे 300 पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी उत्तर प्रदेशमध्ये काउन्सिलिंग करण्यासाठी दरम्यान 18 लाखापासून ते 11 लाखापर्यंत पर इयर 4.5 वर्षाच्या फीजमध्ये 50 ते 70 लाखापर्यंत आपल्याला MBBS करण्याची सुवर्णसंधी उपलब्ध होऊ शकते. ज्या विद्यार्थ्यांना याच्यामध्ये भाग घ्यायचा आहे असे विद्यार्थी आपल्याशी पेड काउन्सिलिंगमध्ये सुद्धा येऊ शकतात. एवढंच या निमित्ताने सांगून आपला हा महत्त्वाचा आणि छोटासा व्हिडिओ संपवतो आणि आपल्या सर्वांना अधिक शुभेच्छा देतो आणि आपला काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनेल एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.